पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आजच्या कथेमध्ये आपण भगवान श्री गणेश यांची उत्पत्ती कशी झाली या भागावर प्रकाश टाकणार असून सूत सांगतात, हे ऋषीजन, कुमार कार्तिकेय यांचे अद्भुत चरित्र नारद मुनींना फार प्रसन्न वाटले. ते ब्रह्माजींना म्हणतात, हे तात, हे पितामह, आपण ज्ञानांचे अथांग महासागर आहात. करुणा निदान भगवान श्री शिवशंकर यांच्याबद्दल आपणाला पूर्ण माहिती असून मी तुमच्या मुखातून शिवपुत्र कुमार कार्तिकेय यांचे पावन चरित्र श्रवण करून खरोखरच धन्य झालेलो आहे. आता मला आपण विघ्नविनाशक आणि सर्व प्रकारे सर्वांचे मंगल करणाऱ्या भगवान गणेशांचे दिव्य चरित्र ऐकण्याची इच्छा झाली असून त्याविषयी आपण मला सविस्तर सांगून कृतार्थ करा अशी प्रार्थना ब्रह्मदेव यांच्याकडे महर्षी नारद यांनी केल्यानंतर ब्रह्मदेव यांनी आपला पुत्र नारद यांची प्रबळ इच्छा पाहून ब्रह्मदेव यांनी भगवान शंकर यांचे मनोमन स्मरण करून, हे नारद, कल्पभेदाने गणेशांच्या उत्पत्तीच्या अनेक कथा आहेत. एका कल्पात शनीच्या वक्रदृष्टीमुळे त्यांचे मस्तक तुटले व त्यांना हत्तीचे मुख लावण्यात आले, अशी कथा आहे. पण मी तुला सांगणार आहे ते गणेश चरित्र श्वेत कल्पातील आहे. त्यामध्ये भगवान शंकर यांनी गणेशांचे मस्तक तोडले अशी कथा आहे. हे ऐकून तुझ्या मनामध्ये संशय निर्माण होणे आवश्यक आहे, स्वाभाविक आहे. पण भगवान शंकर हे सृष्टीकर्ता आणि सर्वांचे स्वामी आहेत. त्यांची प्रत्येक कृती ही जगाच्या कल्याणासाठीच असते, हे लक्षात घे. नारद, एकदा कैलासावर माता पार्वती यांच्या ज्या सख्या होत्या, जया आणि विजया,
सचिन तेंदुलकर ने टैंकर पार्टी के लिए।
माता पार्वती यांच्या सख्या जया आणि विजया या माता पार्वतीच म्हणतात, हे भवानी, कैलास पर्वतावर बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांच्या सेवेमध्ये नंदीसहित असंख्य गण असून ते सर्व भगवान शंकर यांच्या आज्ञेमध्ये राहतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे कामे करतात. ते आपले असले तरीही त्यांना कामे सांगणे योग्य वाटत नाही. अर्थात आपल्याजवळ आपला हक्काचा एकही गण नाही, म्हणून तुम्ही कोणाला तरी आपल्या जवळच्या माणसांना काम सांगण्यासाठी निर्मिती करावी, जेणेकरून तो फक्त तुमचीच आज्ञा पाळेल. असे माता पार्वतींनी ऐकल्यानंतर त्यांच्या ज्या दोन्ही सख्या होत्या, जया आणि विजया, यांचे म्हणणे त्यांना पटवून माता पार्वती त्या दृष्टीने विचार करत होत्या. तो विचार करून आपण कोणीतरी निर्मिती करावयास पाहिजे हे माता पार्वतीच्या लक्षात आले आणि त्यावर त्या विचार करत असताना एके दिवशी माता पार्वती ह्या स्नान करत असताना त्यांनी तेथे पहारा देण्यासाठी द्वारावर नंदीस उभे केले होते. तेवढ्यात भगवान शंकर यांचे आगमन झाले. नंदीने आत जाऊ नये म्हणून त्यांना विनंती केली, परंतु नंदीची विनंती भगवान शंकर यांनी धुडकावून माता पार्वती स्नान करत असताना देवादिदेव महादेव हे तेथे गेले. त्यामुळे माता पार्वतींना आपल्या सख्यांचे म्हणणे बोलणे पटले आणि येथे फक्त बाबा भोले भंडारी यांचीच सत्ता चालते, आपले काहीही चालत नाही. नंदीचा पहारा असून सुद्धा ते आत आलेले आहेत, हे काही बरोबर नाही. फक्त आपल्याच म्हणजे माझ्याच आज्ञेचे पालन होईल आणि दुसऱ्याच्या प्रभावाने जराही विचलित होणार नाही, असा कोणीतरी आपला सेवक असावयास पाहिजे, असा विचार माता पार्वती यांच्या मनामध्ये एकदम दृढ होऊन त्यांनी आपल्या अंगावरील मळापासून शुभ लक्षणांनी संपन्न असा एक दिव्य पुरुष निर्माण केला. त्याचे संपूर्ण अंग सुंदर आणि दोषरहित होते. तो विशाल, शोभायमान आणि महाबलवान होता. पार्वतीने त्याला दिव्य वस्त्रालंकार दिले, अनेक आशीर्वाद दिले. मग म्हणाली, तू माझा पुत्र आहेस आणि सर्वस्वी फक्त माझाच आहेस. तुझे नाव गणेश आहे. असे माता पार्वतीने त्या पुत्राचे नामकरण केले. पार्वती म्हणाली, हे बाळा, मी तुला आजपासून गणेश या नावाने पुकारणार, आवाज देणार. तू माझा पुत्र आहेस. तेव्हा गणेशाने माता पार्वतीस विचारले, हे माते, मी आता तुझी काय सेवा करू? पार्वती म्हणतात, हे बाळा, तू माझा द्वारपाल होऊन राहा. माझ्या आज्ञेशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. कोणी दांडगाई करण्याचा प्रयत्न केल्यास त्याला चांगला धडा शिकव. तिने एक त्याला जड काठीवजा शस्त्र दिले. त्यावेळी त्या बालकाचे, गणेशाचे सुंदर रूप पाहून माता पार्वती यांना अत्यंत प्रसन्न वाटल्यामुळे तिने त्या बालकांना हृदयाशी धरून वात्सल्याने, प्रेमाने, जसे आईचे प्रेम त्याच पद्धतीने आपला पुत्र समजून भगवान श्री गणेशांना चुंबन दिले. मग गणेश यांना आपल्या द्वारापाशी बसवून ती स्नानाला आत निघून गेली. थोड्याशा वेळाने भगवान शंकर यांचे आगमन झाल्यानंतर ते दरवाजातून आत येत असताना तेव्हा गणपतीने त्यांना अडवले. तो म्हणतो, पार्वती माता स्नान करत आहे, तिच्या आज्ञेशिवाय तुम्ही आत जाऊ शकत नाही. शिवजी म्हणाले, भोलेनाथ म्हणतात, अरे तू कोणाला आवडतोस? मी शंकर आहे, तुला माहीत नाही का? ते ऐकून पार्वती पुत्र श्री गणेश यांना राग आला. तो आपणास दिलेल्या दंडुक्याने म्हणाला, महाशय, माझ्या हातामध्ये हे अस्त्र असून ते मला माता पार्वतींनी दिलेले आहे. तुम्ही कोणीही असा, मला त्याच्याशी काही देणे घेणे नाही. मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. तेव्हा बाबा भोले भंडारी यांना राग येऊन ते म्हणतात, अरे तू हे काय करतो आहेस? पार्वती माझी पत्नी आहे. मी माझ्या घरात जात असताना तू मला कोण अडवणार? असे म्हणून गणेश यांना ढकलून ते आतमध्ये जाऊ लागले. तेव्हा गणेश यांनी आपणाला जो माता पार्वतींनी हातामध्ये वापरण्यासाठी काठीवजा जो दंडुका दिलेला होता, त्याने बाबा भोले भंडारी यांच्यावर मोठ्याने प्रहार केला आणि बाबा भोले भंडारी यांच्यासोबत आरेरावीची भाषा वापरल्यामुळे ते संतप्त होऊन माता पार्वती यांच्या मंदिराबाहेर उभे राहिले आणि आपल्या गणांना, जे आपले शिवगण आहेत, त्यांना बोलावून घेऊन म्हणतात, अरे हा पार्वतीच्या महला समोर कोण उभा आहे? येथे कशासाठी उभा आहे? यांचा समाचार घ्या. असे भगवान शंकर यांनी आपल्या शिवगणांना सांगितल्यानंतर शिवगण हे माता पार्वती यांनी ज्या ठिकाणी गणेशांना उभे केले होते त्या ठिकाणी येऊन भगवान गणेश यांना, काय रे, तू कोण आहेस?